खडीसाखर म्हणजे साखरेचे क्रिस्टल रूपातील खडे असतात. ह्याची पत्री आणि साधी असे दोन प्रकार असतात. मुखवासासाठी बडीशेपसोबत आपण खडीसाखर नेहमीच खातो. उन्हाळ्याच्या दिवसात खडीसाखर टाकलेले पाणी प्यायल्यास शरीराला एनर्जी मिळते. कोरडा खोकला झाला असल्यास खडीसाखर चघळावी, याने घशाला आराम मिळतो. साखरेपेक्षा खडीसाखर केव्हाही चांगली. सर्दीमुळे जर नाक वाहत असेल किंवा घशात खवखव जाणवत असेल तर खडीसाखरेचे पाणी प्यावे. खडीसाखरेमुळे कमकुवत रोगप्रतिकारशक्तीसुद्धा सुधारण्यास आणि ताणतणाव हलका करण्यास मदत होते. तसेच घशातील खवखव आणि खोकला दूर करण्यास मदत होते. कफाचा खोकला कमी करण्यासाठी खडीसाखर नेहमीच मदत करते. कफाचा त्रास कमी करण्यासाठी खडीसाखर तुम्ही कशी वापराल तर काळी मिरी आणि खडीसाखर यांचं समप्रमाण घेऊन ती एकत्र वाटायची, बारीक पूड करायची. चहामध्ये मिश्रण हे एकत्र दिवसातनं पिणे खूप हितावह असते. त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढतेच, पण कफाचा त्राससुद्धा नियंत्रणात राहतो. काळी मिरी आणि मधाचे मिश्रण देखील कफाच्या त्रासाला दूर ठेवते. तर अशी ही बहुगुणी.